dharashiv जिल्ह्यात खरीप हंगामात सर्रास सोयाबीन हे पीक घेतले जाते. मात्र त्याला पर्याय म्हणून कांद्याचे उत्पादन घेण्याचे प्रयोग काही शेतकरी करत आहेत. पारंपरिक पद्धतीने कांद्याची लागवड न करता पेरणी करून केली तर वेळेची देखील बचत होते. खते, तणनाशक, बुरशीनाशक याचे योग्य नियोजन केल्यास चांगले उत्पादन मिळू शकते. धाराशिव तालुक्यातील सांजा येथील शेतकरी ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांनी हा प्रयोग केला आहे. मला सांगा, पावसाळी कांदा पेरलाय आपण, पात चांगली आहे, कांदा चांगला दिसतोय, कांदा चांगला भरलेला आहे, कसं नियोजन केलेलं आहे तुम्ही ह्याचं?
तर नमस्कार सर, मी ज्ञानेश्वर सूर्यवंशी, राहणार सांजा. मी धाराशिव येथे ओम कृषी सेवा केंद्र नावाने खत बियाणे औषधाचे दुकान पण चालवतो. कांद्याची पेरणी बाबतीत मला सुरुवातीला माहिती नव्हते, पण एक 2-3 वर्ष झालं आमचे वडगाव सिद्धेश्वर भागातील शेतकरी असतील, सांजा भागातील काही शेतकरी असतील, हे कांद्याची पेरणी करतात. आणि कांद्याची पेरणी त्यांनी केल्यामुळे माझी शेतावर चक्कर असते पाहणीसाठी. त्या नियोजनातूनच मी ह्या वर्षी जूनमध्ये सोयाबीन पीक न घेता कांदा पिकाची पेरणी करायचं ठरवलं होतं. सुरुवातीला जूनमध्ये पाऊस भरपूर प्रमाणात होता. मग रानाचा वापसा पाहून आम्ही एक 24 जूनला कांद्याची पेरणी केली 2 एकर क्षेत्रावर. तर 2 एकर क्षेत्रावर आम्हाला 3.5 किलो कांद्याचं बियाणं लागलं, पावसाळी कांद्याचं लाल. तर पेरणी केल्यानंतर एक सुरुवातीला आम्ही कांद्याचं तणनाशक एक सुरुवातीच्या लागवड आपलं पेरणी केल्यानंतर एक 15-20 दिवसामध्ये कमी प्रमाण घेऊन वापरलं. त्यानंतर थोडं खताचा डोस देऊन कांद्याला खुरपणी केली. आतापर्यंत तुम्हाला सांगायचं म्हणजे 2 खुरपणी झालेल्या आहेत कांद्याला, एक वेळा तणनाशक झालेलं आहे, कांद्याला खताचे 2 डोस झालेले आहेत. तर सांगायचं म्हणजे की 24 जूनची पेरणी आहे, तर येणाऱ्या 24 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे 4 महिन्यामध्ये आमचा हा कांदा काढणीस येईल.
पारंपरिक पद्धतीत लागवड न करता तुम्ही पेरणी केली, यातून आर्थिक आणि वेळेची बचत होते का?
हो, नक्कीच. कारण जून महिन्यामध्ये पाऊस एवढा असतो की आपण कांद्याचं बी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मर होते, उगवून आल्यानंतर जिरायचं प्रमाण राहतं, म्हणजे आणि त्यामुळे ते एक तोटा आहे. आणि दुसरं म्हणजे की त्याला 1.5 महिना वेळ लागतो आपण बी टाकल्यानंतर त्याची पुनर्लागवड करायला, आणि पुन्हा तो लावल्यानंतर पावसाळी कांदा तोही 110 दिवस घेतो, म्हणजे त्याच्यामध्ये कमीत कमी थोडं एक 15-20 दिवस जास्तच जातात. त्यामुळं हे पेरणी केलेलं चांगलं आहे, लागवडीचा खर्च वाचतो.
पात हिरवी आहे, आणखीन चांगली आहे, त्यासाठी वेगळं काय केले का?
वेगळं काही नाही आहे, म्हणजे वेळेच्या वेळेला संपूर्ण नियोजन, म्हणजे म्हणजे सुरुवातीला गवत असेल कमी येऊ देणे म्हणा, वेळेवर फवारणी, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, समजा वड पडली एखादी तर पाणी देणं, ह्या सर्व गोष्टी.
साधारण उत्पादन किती निघेल ह्याच्यातून?
तर एक 2 एकरमधून आम्हाला एकतर एक 15 टनापर्यंत अपेक्षा आहे.
येत्या काही दिवसात आणखीन पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल? कोणती काळजी घ्यावी त्यांनी?
तर पेरणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी मी सांगू इच्छितो की पेरणी केलेले कांदे सरासरी 2 ते 3 महिन्याच्या दरम्यानचे आहेत. काही 3 महिन्याच्या पुढचे बी आहेत, पण जास्त 2 ते 3 महिन्याचे आहेत. तर त्यांनी कांद्याला बुरशीनाशकाच्या फवारण्या म्हणा आणि विशेष फक्त बुरशीनाशकाच्याच फवारण्या न देता शेतकऱ्यांनी खताच्या पण फवारण्या कांद्याला केल्या पाहिजेत, कारण खताच्या फवारण्याने कांदा एक समान निघतो, एक साईज निघतो.
साधारण रब्बी हंगामात कांद्याची पेरणी आणि लागवड केली जाते. खरीप हंगामात याचं उत्पादन, उत्पन्न किंवा लागवड पेरणी करण्याचे काय फायदे आहेत?
तर आपणास सांगायचं म्हणजे सर, रब्बीचा जो कांदा आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर होतो. रब्बीचा कांदा पेरणी असेल, लागवड असेल, पण पावसाळी कांदा हा ठराविक भागातच होतो. आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांनी पावसाळी कांद्याचं उत्पन्न का घ्यावं? कारण सुरुवातीला डिसेंबर जानेवारी महिन्यापर्यंत कांद्याला चांगले भाव असतात. जरी पावसाळी कांद्याचं पेरणी अगर लागवडीचं उत्पन्न रब्बीपेक्षा कमी असलं तरी भाव खूप जास्त असतो रब्बीपेक्षा. त्यामुळे पावसाळी कांदा पेरणी लागवड केलेली शेतकऱ्यांना आपल्या भागातील फायद्याचं ठरतं.
चवीला कोणता कांदा चांगला आहे, पावसाळी कांदा की उन्हाळी कांदा चांगला आहे?
चवीला दोन्ही कांदे सारखेच आहेत, फक्त रब्बीचा जो उन्हाळी कांदा आहे तो टिकवण क्षमता जास्त असते. आपण उत्पादन घेतल्यानंतर आपण तो घरीही 2-3 महिने ठेवू शकतो. तसं पावसाळी कांद्याचं नाही की तो आपल्याला काढल्यानंतर विकावा लागतो मार्केटला, बाजारात घालावा लागतो.
तो बाजारातच घालावा लागतो. हा कांदा एक्सपोर्ट होतो का, पावसाळी कांदा?
पावसाळी कांदा सर एक्सपोर्टच्या बाबतीत आम्ही कधी प्रयत्न केला नाही, कारण पावसाळी कांदा तेवढा भरपूर मोठ्या प्रमाणात नसतो आणि टिकवण क्षमता कमी आहे ना पावसाळी कांद्याची, त्यामुळं एक्सपोर्ट व्हायचा नाही पावसाळी कांदा.
ठीक आहे. एकंदरीत केवळ शेतकऱ्यांना उत्पन्न चांगलं मिळण्यासाठी पावसाळी कांदा फायदेशीर आहे.
हो, आणि उत्पन्न थोडं कमी पण भाव जास्त असतात, बाजारभाव.
आर्थिक उत्पन्न, आर्थिक उत्पन्न.
हो, आर्थिक उत्पन्न जास्त होतं.